फायनली तर मित्रांनो आपले कालोख तर झालेला आहे अंधार. चाललोत आम्ही चिंबोऱ्या पकडण्यासाठी. पप्पा आहेत, रितू पण आहे, मी आहे. तर आता बघूया किती मिळतात त्या. चला तर मग आपण शोधायची सुरुवात केली आहे. रितू चाललाय बादली घेऊन पुढं, पप्पा पण चाललेत, आपण पण मी पण शोधणार आहे आता. बघूया आता किती मिळतात त्या. बादली घेऊन सर चाललो आम्ही आता. आणि तुम्ही मित्रांनो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पूर्ण बघा ब्लॉग आणि ब्लॉग कसा वाटतो तो कमेंटमध्ये नक्की सांगा. पप्पा शोधत आहेत. अं, हे बघा आपल्याला एक मिळले, पायाखाली लागली आपले. हे बघा मी पाय दिलाय तिच्यावर, रितू पकडतोय. हे बघा बारीक आहे मित्रांनो, एवढी का मोठी नाही, बारीक नाही, बरोबर आहे. बघूया आता. नांगे बघा तिचे कसे आहेत, नांगे बघा तुम्ही, मीडियम साईजचे आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला एक सांगतो मी, चिंबोऱ्यांमध्ये दोन प्रकार असतात, एक गोरी चिंबोरी, एक खारी चिंबोरी. आपण जे पकडतो ते गोरी चिंबोरी आहे. आणि गोरी चिंबोरी मित्रांनो पावसाळीच पाहायला मिळते. उन्हाळी मित्रांनो तुम्ही नदीच्या किनारे पाहू शकता, पण नदीच्या किनारे तुम्हाला मित्रांनो खूप मेहनत घ्यायला लागते. बिल पूर्ण त्यांचा खोदायला लागतो, नंतर ते चिंबोरी काढायला लागते, खूप मेहनत घ्यायला लागते. खारी चिंबोरीला मित्रांनो तसं नाही, खारी चिंबोरीला पण बिल खणायला लागतो, पण खारी चिंबोरी पगोली जी बोलली जाते ना आपण, त्याच्यात पण मिळते. आणि मित्रांनो आपण खारी चिंबोरी पण तुम्हाला दाखवणार आहे मी. तुम्ही चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. च-, खारी चिंबोरी पण दाखवायचा आपण प्रयत्न करू. सध्या तरी आपल्या एरियात तरी गोरी चिंबोरीच आहे, तर आपण गोरी चिंबोरीच पाहणार आहोत. तुम्हाला खारी चिंबोरीचा मी ब्लॉग आणणार आहे नक्कीच. पाहूया आता, एक तर आपल्याला मिळलंय, बोनी आपली झालेली आहे, दुसरी बघूया आता. बघूया किती मिळतात त्या. मी पण शोधतोय, तिघजण पण आम्ही शोधतोय, रितू पण शोधतोय, पप्पा पण शोधतात. बघूया आता. आणि या मित्रांनो आपण चिंबोऱ्यांची रेसिपीचा पण ब्लॉग आणायचा प्रयत्न करू. चिंबोऱ्या किती मिळतात त्याच्यावर डिपेंड राहील. बघूया आता, चालते शोधत. पहिली तर मिळले आपल्याला.
खूप अंधार पण पडलाय मित्रांनो. ही बघा एक पायाखाली दुसरी लागली माझ्या, ही मोठी वाटते मित्रांनो. हे हे बघा रितूने पकडले तिला, बादलीत लगेच टाकतोय मित्रांनो तो टावेल म्हणून, दाखवत पण नाही कॅमेऱ्यात. दोन तर झाल्यात आपले सगळ्या इथे, बघूया. ही बघ काय दुसरी एक आहे, तिसरी तिसरी मित्रांनो. हे बघा ही बारीक आहे मित्रांनो, तिसरी झाले, लगेच पकडतोय रितू. तीन चिंबोऱ्या भेटल्यात मित्रांनो आपल्याला. हे बघा एक बारीक पिल्ला आहे मित्रांनो, तो रितूला पकडायला सांगतोय मी. आपण पुढे जाऊया शोधायला. चार झाल्यात मित्रांनो आपल्याकडे आता, बघूया आता किती. चार तर झाल्यात. चिखल खूप आहे मित्रांनो, चालता येत नाही मित्रांनो मला. चप्पल तुटाची पाली आले. गवत पण उगलाय मित्रांनो. हे बघा एक दुसरी एक नाही मित्रांनो, हा आहे आहे इथं. हे बघा पाय दिला मी, लगेच रितूला पकडायला सांगले. ते बारीक चिंबोरी एक त्याला भेटले आणि माझ्या पायाखाली एक मोठी आहे एक चिंबोरी. आपण लगेच त्यांनी पकडली, लगेच आपण दुसरीकडे शोधायची सुरुवात केली. आणि मित्रांनो चिंबोऱ्या पकडत असताना जास्त बोलून जमत नाही, नाहीतर त्या चिंबोऱ्या लगेच बिलात जातात. आणि हे बघा एक दुसरी, ही बघा पाय देतोय त्याच्यावर, थांबा मित्रांनो. पाय याच्यासाठी देतोय, माझे एक हातात बॅटरी आहे, एक हात मोबाईल आहे. अजून मित्रांनो खूप सारे आपल्याला व्हिडिओ व्हिडिओ येणार आहेत आपल्या चॅनलवर पावसाळ्याच्या. चिंबोऱ्यांची व्हिडिओ तुम्हाला तर दाखवले मी. आता मित्रांनो आपल्या कासमालची पण व्हिडिओ येणार आहे, भात शेतीची पण व्हिडिओ येणार आहे आणि डोंगरावरच्या आमच्या गावातील डोंगरावरची पण व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. पहिली व्हिडिओ मित्रांनो आपण बेड बिरड्याची टाकले मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या खाली मी तिची लिंक देतोय, तुम्ही नक्की जाऊन पहा तिला.
कशी वाटते ती कमेंटमध्ये नक्की सांगा. पावसातील दुसरी व्हिडिओ आहे मित्रांनो ही. बघा आणखीन एक आपल्याला मिळले चिंबोरी. बघा पाय दिलाय मित्रांनो मी. ही मोठी वाटते मित्रांनो ही, आणि जरा नीट पकडायला लागतो मित्रांनो. ती चावली तर मित्रांनो आपले रक्त काढल्याशिवाय राहत नाही ती मित्रांनो. हे बघा किती मोठे आहेत, तरी तुम्ही जर दाखवले. दुसरी व्हिडिओ मित्रांनो पावसाची चिंबोऱ्यांची आले. आपल्याला खूप साऱ्या पावसाचे व्हिडिओ येणार आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललोय. हे बघा आणखीन एक आपल्याला भेटले चिंबोरी, पाय देते ते बघा. हे बघा बऱ्यापैकी तर मिळल्यात आपल्याला चिंबोऱ्या. तर बघूया किती अजून एक अजून किती मिळतात त्या. मित्रांनो पाय दिल्या दिल्या लगेच रितू येतोय आणि पकडून नेतोय, बादलीत टाकतोय लगेच. बघूया आपण आता परत शोधायला सुरुवात केली. आणि बघा लपले कशी गवतात, ती पण आपण रितूला पकडला सांगतोय पकडायला. हे बघा त्यांनी पकडले लगेच. साप पण असतात मित्रांनो या इथं, जरा सावधान राहायला लागतो, चावला तर मित्रांनो वाट लागेल. हे बघा बऱ्यापैकी तर झालेत आपल्या. मित्रांनो मला चिंबोऱ्या न्यायला कंटाळा येत होता, पप्पा आणि रितू बोलले चल चल तुझा ब्लॉग पण होणार आहे, तर मग चला तर मग जाऊया मी बोललो. तर आलोय तर आता प्लॅन झालाय आपला काम, बऱ्यापैकी तर मिळल्यात आपल्याला. तर मित्रांनो आता पप्पा बोलले मी नेतो चल तिकडं, तिकडे पण असतात मोठ्या मोठ्या असतात. तर पप्पा चाललेत पुढे, मी चाललोय आता, बघूया किती मिळतात तिथं. चालतोय मी, इकडे तर दिसत नाही एक पण चिंबोरी. बघूया आता किती लांब किती लांब आहे काय माहिती. तर गवत पण आहे, गवतात काय चिंबोऱ्या जास्त दिसत नाही. बघूया काय आता भेटल्यात तर आपल्याला. पप्पांच्या जागेवर आलोय आपण.
आता ही बघा एक गेली माझ्या हातात ना, दुसरी एक आहे गेली. दुस-, दोन तर दिसल्या रितू ना एक, ती बघा एक गेली, दुसरी तीन एकूण होत्या. त्याने त्याच्या हातात पण सटाकते ते गेली तिकडे, त्यांनी धरली लगेच. ती बघा पप्पा तिकडे दाखवतात बॅटरी मारून, तिकडे गेले बघ. एक तर त्यांनी पकडले. बघा दुसरी इथं पप्पा दाखवतात, काठी आहे पप्पांच्या हातात, दाखवते बघा. आणि एक पाय देऊन ठेवला एक चिंबोरीवर, तो बघा लगेच पकडली त्यांनी. दुसरी एक, ती तीन होत्या इथं. पप्पांच्या जागेवर आले तर आपला मोठ्या मोठ्या भेटल्यात, काम झालंय आपलं. बघा एक ही पण मोठी आहे मित्रांनो, तिन्ही पण मोठ्या चिंबोऱ्या आहेत. माझ्या पायाखालची एक आता रितू काढले त्यांनी, अजून दिसतात काय बघतोय मी, काय नाही दिसत मित्रांनो, बघा नाही दिसत. दुसऱ्या जागावर चला आता चाललो आम्ही. एवढ्या चिंबोऱ्या मित्रांनो भेटल्यात आपल्याला, पण मोठ्या पण एक भेटलाय नाही भेटलेला. मोठ्या जर दिसला तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन मी, त्याच्यात मी शोधत आहे. पण तो पाऊस आल्याशिवाय ते बिलातनं बाहेरला निघत नाही, पाऊस तर पडत नाही आपल्या इथं. पाऊस जर आला तर नक्कीच आपल्याला भेटेल मोठ्या. नाही दिसत मित्रांनो आपल्याला तर दुसऱ्या जागेवर जर आलो त्या जागेवर पण दिसत नाही, गवत पण खूप वाढलाय. पप्पा पण शोधतात. बघा किती आहेत बादलीत. एक दिसलंय मला तिथं मित्रांनो, लगेच पाय दिसलाय तो बघा, हे बघा. मला पाय देता येत नाही मित्रांनो, खूप गवत पण आहे मित्रांनो. माझा पाय अटकलेला चिखलात, त्याच्यामुळे पाय देता आला नाही त्याच्यावर. तरी तुला बोलवलं मी लगेच पकडायला, तो तिकडे लांब गेलेला. हे बघा आला तो, लगेच पकडतोय. पण आता बघूया, आपण परत शोधायची सुरुवात केली.
त्यासाठी मित्रांनो आपण शेतात आलोय मुठ्या शोधण्यासाठी. तर पाऊस जर नाही मित्रांनो पडला तर मुठ्या बिलातनं नाही बाहेरला येत मित्रांनो, पण शेताच्या किनारी जर असला तर हे बघा भेटलाय. आलो शेतात पण भेटला मित्रांनो आपल्याला. हे बघा एक तर चिम भेटला, तुम्ही पाहिला असेल मित्रांनो. हे बोलतात त्याला मुठ्या. आपल्याला ते एक मिळलाय, आता किती मिळतात बघूया. पाऊस ना आला मित्रांनो, बघूया अजून किती मिळतात ते. पाहूया. बघा मोठ्या मोठ्या आहेत. अजून एक तिथे एक मला दिसलंय, तुला लगेच बोलवलंय. बघा कुठे गेली ही, बघा तिथं आहे, तिथं आहे. हा हे बघा, तुम्हाला दिसते का नाही कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल तर मित्रांनो बघा दिसते दिसते बघा, लगेच पकडले त्यांनी. मीडियम साईज आहे मित्रांनो ही. आणि आता चाललोत दुसऱ्या जागेवर. पाऊस पडले कमी पडलाय मित्रांनो इथं. हे बघा मोठा एक दुसरा एक भेटलाय, खूप वेळेनंतर भेटलाय आपल्याला मित्रांनो हा मोठ्या. घरी जायचाच प्लॅन केलेला आपण, तर वाटेत भेटलाय मोठ्या. दोन मोठे झालेत आपल्याकडे आपले तर. तर हे बघा फायनली आपण घरी जायचं वाट धरलंय मित्रांनो. एवढ्या जर भेटल्यात आपल्याला चिंबोऱ्या. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.